किल्ल्यांवरती लोक येऊन दारुवा पित आहेत. लाजा वाटल्या पाहिजेत भेंचोद तुम्हाला, जे लोक दारू पिऊन गेले तिथून. हा किल्ला संपूर्ण नामशेष होण्याच्या कगारवर आहे आणि ह्या किल्ल्याच्या तटबंद्या आहेत ह्या पडलेल्या आहेत, बघू शकता. तीन ते चार बुरुज पडलेले आहेत. मंडळी या किल्ल्यांची आहे बघा. मंडळी आपल्या आयुष्याचं सोनं झालं आपण असं बोलतो गड किल्ल्यांवर येऊन, पण आता असं वाटतं की चायला माती झाली. आपले बघवत नाही आहे दृश्य. कोकणातील दापोलीतील प्रशासनाला माझी विनंती आहे की कोकणातील हा गोवागड किल्ला सुरक्षित करावा. या किल्ल्यावरती दारू पिली जाते किंवा काही अजून चुकीच्या गोष्टी होत असतील तर त्या कृपया आपल्या दापोलीतील सरकारने लक्ष द्यावं. हे बघा, ह्या किल्ला नामशेष होण्याच्या कगारवर आहे. समुद्राच्या बाजूची जी तटबंदी आहे ती पडत चाललेली आहे, तर सरकारने यावर ॲक्शन घ्यावी आणि किल्ला सुस्थितीत चांगल्या स्थितीत बनवावा हीच शिवचरणी प्रार्थना करतो. रडायला येतंय, शब्द नाहीत माझ्याकडे. जे गडकिल्ले आहेत ते तिकडे संपूर्णपणे दुर्लक्ष केलं जातंय आणि <clears throat> अशा प्रकारे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या किल्ल्यांवरती होत आहेत, तर ह्या थांबल्या पाहिजेत. तर आम्ही नेहमीच साफसफाई करत असतो, पण आपल्याकडचे जे काही लोक आहेत ते लक्ष नाही देत, तर डोक्यातच टाकीन बाटल. तर मंडळी अशा ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याकडं शासनाने लक्ष. नमस्कार मंडळी, मी kokancha nanu तुमचं आपल्या kokancha nanu यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आता आपण आलेलो आहोत किल्ले गोवागड आणि गोवागडची सूचना फलक आहे. छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा परिसर आहे. कृपया या पवित्र परिसराचे पावित्र्य राखावे. गडावर मद्यपान, धूम्रपान व कोणत्याही प्रकारचे व्यसन करण्यास सक्त मनाई आहे. वरील नियमांचे पालन करणे ही माझी नैतिक जबाबदारी असून मी या नियमांचे पालन करण्याची शपथ घेतो. तर मंडळी चला बघूया किल्ला कशा प्रकारे आहे आतून आणि काहीसं किल्ल्याचं नवीन बांधकाम इथं झालेलं आहे. सूचना वाचलेल्या आहेत आपण. किल्ल्याची डागडुजी सध्या बहुतेक सुरू आहे. हां, काहीशी डागडुजी झालेली आहे इथं. आणि हा बघा, हा प्रवेशद्वार आहे, हा पडलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा गोवागड आपल्याला पाहायला मिळतोय आणि पावसामध्ये आपण आलेलो आहोत या किल्ल्यावरती. किल्ल्याचे किती बुरुज चांगले आहेत आणि किती पडलेत हे आता आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. किल्ला तसा मोठा आहे, दूरवर पसरलेला आहे हा किल्ला. तर बघूया आता किती वेळात आपल्याला फिरता येतोय ते.
इथे दगडे आणून ठेवलेले आहेत, हे बघा, किंवा कदाचित इथल्या खोदकाम केलेलं आहे, जाळा आहे इथे. <clears throat> चला तटबंदीवरती जाऊया. किल्ल्याच्या तटबंदीवरती आपण आलेलो आहोत. तिकडे वरती गुरं चढ चरतायत, ही बघा. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यावर आपल्याला पाहायला मिळतोय हा जबरदस्त नजारा. घ्या, तर ह्या बाटल्या वगैरे आपण उचलूया आता, पण त्याच्या आधी छत्रपती शिवाजी महाराजांचा हा किल्ला बघूया. दिसतंय दिसतंय. नमस्कार, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यावरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. पण स्वागत करायची इच्छा नाही राहिली. आल्या आल्या किल्ल्यावर हे असं दृश्य दिसलेलं आहे आपल्याला. आणि हा आहे गोवा किल्ला. लाज वाटली पाहिजे भेंडी दापोली प्रशासन निव्वळ झोपलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा गडकिल्ले हे असे पडलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख फक्त आपल्याला भाषणामध्ये पाहायला मिळतो. हे बघा, हे बुरुज पडलेत, एवढी बिकट अवस्था आहे आणि बेकार वाटतंय मला की आपल्यासारखे शिवभक्त गडकिल्ल्यांवर येतात आणि गडकिल्ले एक्सप्लोअर करतात आणि किल्ले एक्सप्लोअर करत असताना आपल्याला अशा काही गोष्टी पाहायला मिळतात की गडकिल्ल्यांच्या तटबंद्या पडलेल्या आहेत. समोरच आपल्या सुवर्णदुर्ग आहे, एकदम जवळ आहे, इथून चार पावलांवर, म्हणजे आत्ता असं पोहत गेलो की डायरेक्ट समोर सुवर्णदुर्ग किल्ल्याचे वरती आपण पोहोचू. किल्ल्यांवरती लोक येऊन दारुवा पित आहेत. लाजा वाटल्या पाहिजेत भेंचोत तुम्हाला, जे लोक दारू पिऊन गेले तिथून. हा किल्ला नामशेष होण्याच्या कगारवर आहे आणि ह्या किल्ल्याच्या तटबंद्या आहेत ह्या पडलेल्या आहेत, बघू शकता. तीन ते चार बुरुज पडलेले आहेत. मंडळी, आपण या किल्ल्याच्या तटबंदीवरून खाली आलोय आणि या किल्ल्याची तुम्हाला ही पडती बाजू दाखवतो मी. एवढा बेकार वाटतंय मला आता की नको वाटतं इथं. आपल्या आयुष्याचं सोनं झालं आपण असं बोलतो गडकिल्ल्यांवर येऊन, पण आता असं वाटतं की चायला माती झाली आपल्या या किल्ल्यांची. आहे बघा, मंडळी, बघवत नाही आहे दृश्य. कोकणातील दापोलीतील प्रशासनाला माझी विनंती आहे की कोकणातील हा गोवागड किल्ला सुरक्षित करावा. या किल्ल्यावरती दारू पिली जाते किंवा काही अजून चुकीच्या गोष्टी होत असतील तर त्या कृपया आपल्या दापोलीतील सरकारने लक्ष द्यावं. हे बघा, ह्या किल्ला नामशेष होण्याच्या कगारवर आहे. समुद्राच्या बाजूची जी तटबंदी आहे ती पडत चाललेली आहे. तर सरकारने यावर ॲक्शन घ्यावी आणि किल्ला सुस्थितीत चांगल्या स्थितीत बनवावा हीच शिवचरणी प्रार्थना करतो. रडायला येतंय, शब्द नाहीत माझ्याकडे. तर मंडळी, किल्ला मी पूर्ण फिरत नाही, पूर्ण फिरलो तर तुम्हाला आणखीन ह्याच्यापेक्षा भयावह वास्तव दिसेल. तर काय बोलायचं आता आणि काय सांगायचं मलाच कळत नाही आहे. तर संपूर्ण तटबंद्या पडलेल्या आहेत, शब्द निशब्द. हे बघा, हा कोकणातील दापोलीमधील गोवा किल्ला आहे आणि त्याच्या समोरच आहे सुवर्णदुर्ग किल्ला. आणि ही किल्ल्यांची अवस्था आपल्याला बघवत नाही आहे. नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर आपण आता आहोत दापोलीतल्या गोवा किल्ल्यावरती आणि हा किल्ला हर्णैमध्ये आहे. आपण जेव्हा जेव्हा येतो तेव्हा या किल्ल्यावरती साफसफाई करत असतो, मोहीम राबवत असतो, आपल्या परीने जेवढं आपल्याला करता येईल तेवढं आपण करत असतो. पण आज या किल्ल्यावरती तुम्ही बघू शकता इथे कचरा आहे, लोक दारू प्यायला येतात इथे. आणि दापोलीमधील प्रशासन किंवा दापोलीमध्ये जे गडकिल्ले आहेत ते तिकडे संपूर्णपणे दुर्लक्ष केलं जातं आहे. आणि <clears throat> अशा प्रकारे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या किल्ल्यांवरती होत आहेत, तर ह्या थांबल्या पाहिजेत. तर आम्ही नेहमीच साफसफाई करत असतो, पण आपल्याकडचे जे काही लोक आहेत ते लक्ष नाही देत, तर डोक्यातच टाकीन. तर मंडळी, अशा ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याकडं शासनाने लक्ष दिलं पाहिजे. आपल्याकडं आपली जी लोकं आहेत त्यांनीसुद्धा स्वतःच्या जबाबदारीवरती या गोष्टी घेतल्या पाहिजेत की माझ्याकडून माझ्या किल्ल्याला त्रास दिला जाणार नाही आणि मी एक छत्रपतींचा मावळा आहे. पण जे जे बडवे लोक आहेत ते असे येतात आणि गड किल्ल्यांवरती घाण करतात. तर मंडळी, आपण किल्ल्यावरती येतो, साफसफाई करतो आणि हे जे असे बडवे लोक असतात ते गड किल्ल्यांवरती येऊन घाण करतात. तर ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आणि कोकणातील हा गोवा किल्ला पुन्हा ह्याचे जे बुरुज आहेत ते कधी बांधले जातील याबद्दल आम्हाला लवकरच अपडेट मिळावी अशी इच्छा आहे. की दापोली प्रशासनाला मी विनंती करतो की कोकणातील आपल्या दापोलीमधील सुवर्णदुर्ग असो, गोवा किल्ला असो, असे जे जे किल्ले आहेत ते पुरातत्व खात्याने येऊन इथं बघून त्यांची व्यवस्थित बांधणी पूर्ण पुनर्बांधणी केली पाहिजे. बाकी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे नुसते बोलून बोलून काही उपयोग नाही, तर ते कार्यरहित सुद्धा कार्य पण आपल्याकडून झालं पाहिजे, हीच इच्छा. आणि थांबतो. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हा कोकणातील गोवा किल्ला पुनर्बांधणी झाली पाहिजे याच्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव, जय श्रीराम.